नमस्कार मित्रांनो, मी गहिनीनाथ सरवडे आपलं शेती माहिती या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, पावसानं हालत तर खराब केली. बघा, सोयाबीनमध्ये पाणीच पाणी. आता एवढी बेकार कंडिशन झाली की बस. तरी पण आपलं अजून पण सोयाबीन बरं आहे बरं का, कारण आपण बेड पद्धतीचा याच्या अगोदर पण फायदा सांगत आलो आहे. बेडवर असल्यामुळं शक्यतो सोयाबीनला जास्ती काही नाही झालं. आणि अजून पण बघा हो का, ही शेंगाची लागण एकदम गुच्छेच्या गुच्छे आहेत हो का. आणि आता खाली हो का पाणीच पाणी आहे हो का. ठीक आहे, असं थोडं पाणी थांबून राहिलं आणि थोडं शेंगा भरायला प्रॉब्लेम होते, पण आता जवळजवळ आपल्या सोयाबीनला तीन महिन्याच्या पुढं झालेलं आहे, तर आता काय अडचण येणार नाही. आता काय सोयाबीन म्हणजे वाटोळं पण होणार नाही. एकतर मध्ये पाणी हो का भरपूर थांबलेलं आहे. प्रत्येक हो का बेडच्या जे आपण सरी काढलेली आहे त्याच्यामध्ये पाणी खाली आहे, पण शक्यतो सोयाबीनवर त्याचा काही परिणाम अजून तर नाही आणि माझ्या मते होणारही नाही, कारण आता शेंगा पण पूर्ण भरल्या. आता बेड पद्धतीचा फायदाच एवढा आहे मित्रांनो की पाणी जे आहे ते मधल्या साईडनं राहते. हो का बघा, हे लागण, हे एकच झाड आहे हो का. हे जवळजवळ दोनशे शेंग तर असेल एखाद दिवस असं वाटायला त्याला बघून. आणि जे आता म्हणजे जिथं पाणी था नॉर्मल कंडिशनमध्ये पण थांबते त्या ठिकाणची तर हालत अशी झाली की तिथं सोयाबीनला म्हणजे आता काढायची सुद्धा गरज नाही, ते ॲटोमॅटिकच नासून गेलेलं आहे आमच्याकडं तर. आता लई ठिकाणी झालेलं आहे असं. आता हे आमच्या इथं पण आहे ना, हे जे क्षेत्र आहे ना, हे कडकडनं जेवढं पाणी थांबलेलं आहे ना, हे पूर्ण हा असा पट्टा आहे ना, दरवर्षी म्हणजे पाण्यानं जात होता. जसं आपण सरीवर सरीवरंबा पद्धतीनं जे चालू केले तेव्हापासून आहे ना अजिबातच सोयाबीनला काहीच फरक नाही. आतमध्ये पाणी जरी थांबलं तरी ते बेडमध्ये म्हणजे थोडं वापसा कंडिशनमध्येच राहतं ना, साईडला पाणी राहते आणि त्याच्या काय बुडाला पाणी लागत नाही किंवा शेंगा पाण्यात जात नाहीत. अगोदर काय व्हायचं, हे पूर्ण पाणी साचून राहायचं, ते शेंगा त्याच्यामध्येच राहायच्या. मग एक दिवस जरी शेंगवर पाणी म्हणजे जिथवर पाणी भरल तेवढं ती पूर्ण म्हणजे बादच होऊन जाते, त्याच्यात काहीच राहत नाही. मग शेवटी श शेंगा शेंड्याला तेवढं चार चार राहायच्या, मग त्याच्यात काय ते काढायला बी महाग व्हायचं. पण हे बेड पद्धतीचं केल्यापासून आहे ना लय फरक पडला आहे.
आता ही इकडची वेगळी आहे आणि ही इकडची आपली रुची आहे, रुची एक हजार एक. आणि हे आपलं दुसरी आहे आणि हे पारंपरिक पद्धतीनं पेरलेलं आहे. आता हे लवकरच एकदम पिवळं पण पडले. आता ठीक आहे, ते कमी दिवसाचे असेल, मला काही नेमकं माहीत नाही शेजारीचे. हे आपली म्हणलं तर आता आज सोळा ब्याण्णव त्र्याण्णव दिवस झालेला आहे. तर व्हिडिओ करायचं म्हणजे फक्त मित्रांनो आहे ना, आता बघूच लागलो पाऊस कसाही पडाला आहे कितीही, तर त्याच्यासाठी आहे ना तुम्ही बेड पद्धत करत जावा. खरंच खूप सुंदर आहे, एकदम चांगली आहे, काय याच्यामध्ये टेन्शन घ्यायची गरज नाही एवढं. <clears throat> उलटं कमी बियाणं लागते, आपल्याला उत्पन्नाशी मतलब आहे. बियाणं कमी पेरा किंवा जास्त पेरा, बरोबर आहे का? आणि एकतर मधून जायला यायला पण राहते. आता ठीक आहे, मोठं सोयाबीन आल्यास काय कुठेही राहत नाही म्हणा, पण जवळजवळ एक दीड दोन महिन्याचं पीक होईपर्यंतही आपण आरामातमध्ये फिरू शकतो. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद. पण बेड पद्धतीचा अवलंब नक्की करा. आणि हो का बघा शेंगाची लागण पण बघा, हो का हे आता हे मोबाईलमध्ये कसं दिसते आता काय समज नाही, पण मला जे डोळ्यानं दिसायले तसं तर मोबाईलमध्ये दिसणार नाही, बरोबर आहे का? हो का नुसते शेंग आहेत आणि हो का साईडला पाणी, काळं भूर पाणी. ठीक आहे, धन्यवाद मित्रांनो.